एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा, एक मराठा हम सब हम सब हम सब
लाख मराठा. जरांगे, जरांगे, जरांगे.
एक मराठा
लाख मराठा.
भवानी
जय शिवाजी.
आई राजा
जोगेश्वरी माता की जय.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे भवानी जय शिवाजी.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
जय भवानी,
जय शिवाजी.
आज आम्ही श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सांजा गावातून जवळपास 200 तरुण आज निघालेलो आहोत आणि बाकीचे 300 मुलं जे आहेत आम्हाला पोरं सगळे आमची ती पुण्यामध्ये आम्हाला जॉईन करणार आहेत. जवळपास आम्ही 500 लोक निघालेलो आहोत मुंबईकड. आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून हटणार नाहीत. आम्हाला वेळ आली तर मंत्र्याची घरं आम्ही जाम करणार आहोत, मंत्रालय सुद्धा जाम करणार आहोत आम्ही, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही येणार नाहीत. कारण आज आरक्षण नाही भेटलं तर आमची लोक या परिस्थितीला आलीत की आम्हाला खायला सुद्धा महत्वात यायची वेळ आलेली आहे. आता नाही तर कधीच आम्हाला आरक्षण मिळणार नाही. आमची शेवटचीच वेळ, आम्ही 100% आरक्षण घेऊनच येणार आहोत.
आम्ही तयारी केलेली आहे. जाताना आमच्या जवळपास आमची गटुडी घेतलेली आहेत, भाकरी आमच्या सोबतच आहेत, ताट वाटी घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आम्हाला एक महिनाभर पुरल एवढी रसद घेऊन आम्ही निघालो आहोत. आम्ही काय माघारी येणार नाहीत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाहीत म्हणजे नाहीत, 100%.
मराठा समाजाची व्यथा तर सर्व जगासमोर उघड आहे. कसं आहे, शिक्षणाचा विचार केला तर इतरांपेक्षा हजार पटीनं फीस जास्त आहे मराठा समाजाला. समजा एखाद्याला 40,000त भागत असेल फीसमध्ये तर मराठ्याला तिथं 2.5-3 लाख रुपये जाते. म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये असं होतंय, कुठल्याही बाबतीमध्ये 1% अर्धा टक्का मार्काहून अति हुशार असणाऱ्या विद्यार्थ्यांना घरी जावं लागते, शेती करावी लागते. शेती करायची झाली तर शेतीसुद्धा एकर 2 एकरवर आलेली आहे, कारण कुटुंब वाढलेले आहे, संख्या वाढलेली आहे, जमीन वाढलेली नाही. जमीन आहे त्याच्यामध्येच हिस्से होऊन लहान लहान तुकडे पडलेले आहेत आणि त्यामुळं काय करावं असा प्रश्न आहे. आरक्षणामुळं कित्येक असणाऱ्या अतिहुशार विद्यार्थ्यांना आयुष्यावर पाणी फिरवावं लागलेलं आहे आणि काबाड कष्टासारखं शारीरिक कष्टाचं काम करावं लागत आहे. त्यामुळं आता मराठा समाज हा सर्वत्र पेटून उठलेला आहे. जगू किंवा मरू ह्या उद्देशानं मराठा समाज बाहेर पडलेला आहे. एकदा आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून पाऊल बाहेर पडणार नाही अशा निश्चयानं सर्व मराठा तरुण आता जरांगेबरोबर मुंबईला उपोषणासाठी जात आहे. त्या ठिकाणी आत्महत्याचंही प्रमाण वाढलेलं आहे. दुहेरी संकट आहे. एक तर आरक्षणामुळे नोकरी मिळत नाही आणि शेती केली तर शेतीमालाला भाव मिळत नाही. कांद्याचाच विचार घ्या, ज्या वेळेला शेतकऱ्याकडे कांदा आहे त्यावेळेला 4 आणि 5 रुपये किलोनं कांदा घेतला जातोय आणि ज्या वेळेला व्यापाऱ्याच्या गोदामं उघडली जाते त्यावेळेला तोच कांदा 40 रुपयापर्यंत विकला जातो. ही खरी व्यथा आहे. शासन शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भावही देत नाही, आरक्षणामध्ये मराठा समाज घालत नाही आणि म्हणून शिक्षणापासून वंचित होतोय, राजकीय क्षेत्रापासून वंचित होतोय, सामाजिक क्षेत्रापासून वंचित होतोय. अशी सर्व बाजूनं मराठ्यांची कोंडी केलेली आहे. त्यामुळं आता जगू किंवा मरू ह्याच उद्देशानं हे पाऊल उचललं गेलेलं आहे.
आमच्या गावात कुणबीच्या नोंदी वारसाने खूप सापडलेल्या आहेत. पण नोंदी जरी सापडल्या तरी सरकार आम्हाला काही नोंदी देण्यासाठी अडवणूक करत आहे, कुठल्याही गोष्टीची त्रुटी काढून. त्याच्यामुळे काय आम्हाला नोंदी प्रमाणपत्र भेटलेलं नाहीत. मुंबईला आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही, आरक्षण घेण्यासाठी जातोय.